आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये, उद्या सांगलीला आहे 7 तारखेला, 8ला मला वाटतं फलटण आहे, 9ला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि 10 तारखेला अहिल्यानगर, असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र. कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतला आहे. आता मराठा समाजाशी चर्चा करून 29 ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे. आज नवीनच नारा आहे सोलापूर जिल्ह्यानं दिला आहे आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला की ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं. कारण असा लय अगोदर त्यांचं म्हणणं होतं, मला माहीत नाही, खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं. आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला, आपल्या लेकराबाळाचं कल्याण होतं आहे. तर आपली ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालं आहे. पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिलेले लेकरं पण आपलेच आहेत, त्यांच्यासाठी नोंद निघाल्या माणसांनी सुद्धा गाडी घेऊन जायचं, एक एक एका नोंदवाल्यांनी एक गाडी घेऊन जायचं. आणि दुसरा एक नारा आहे, एक घर एक गाडी, एक घर एक गाडी, हाही नारा सोलापूरनं ठरवला आहे. काय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्याचं. हे सकाळी 10 वाजल्यापासून मी उभा आहे, आणखीनही गर्दी हटायला तयार नाही आहे. आणि मीडियासमोर बोलणं बाबा सोपं नाही. मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती, तुफान फुल, चिरफाड करीत असते. त्यामुळं खरं खरंच बोलावं लागतं. आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतायत, तुमच्यापाशी खोटं नाही बोलतायत. फुल्ल गर्दी झाली, मला तर वाटलं ही सभाच झाली आता, कारण मी सकाळपासून उभा आहे. आता किती वाजलेत माहीत नाही मला, 12-1 वाजला असं ना, आता 12:30-1 वाजला आहे, म्हणजे 2.5 घंटे झाले लगातार बैठका सुरू आहेत. एक झाली की एक, एक झाली की एक, 9, 8-9 तर बैठका आत्तापर्यंत झाल्या असत्या. ही नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी, म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याने फोर व्हीलर, आणि ज्याच्याकडं मोटरसायकल आहे त्याने मोटरसायकल, ज्याच्याकडे मोठी गाडी त्याने मोठी घ्यायची, आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल त्याने मोटरसायकल घ्यायची, ट्रॅक्टर असलं तर ट्रॅक्टर घ्यायचं. म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे. रिक्षा असला तर आपण आपला रिक्षा घ्यायचा, ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची, टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा, आपल्याकडे जे वाहन असेल, कॅन्टर असला तर कॅन्टर घ्यायचा. ही एकदम सोपी मोहीम आहे की एक घर एक गाडी. महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आवाहन करतो, अंतिम लढाई, आरपारची लढाई, ऐतिहासिक विजय होणार आहे. भूतो ना भविष्य असं रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहेत. असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही, तो 29 ऑगस्टला बघायला मिळणार आहे. तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा. सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका, प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा. मुंबईतून 29 ऑगस्टला 2-3 दिवस कामं बुडा, लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. ही अंतिम लढाई आहे. एक घर एक गाडी, जे वाहन असेल ते फक्त दमाने चालवा, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही. कुणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही, गाड्या दमाने चालवायच्या. जर आपल्या शेजारी कुणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर धिंगाणा करून आणला, एक इंचसुद्धा मागं पुढं सरकायचं नाही आहे मराठ्यांनी, एक इंचसुद्धा मागं पुढं सरकायचं नाही, कारण ते आपण केलेलं नाही, जे केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा, ते आपलं नाहीच. आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असेल, दगडफेक करत असेल तर तो आपला नाही, सरकारचा समजायचा, तो मराठ्याचा असू शकत नाही. मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही, असंही आज सोलापूरमध्ये ठरलं. कोणी जर धिंगाणा फेंगाणा केला, जागेवर बघायचं, पोलीस आले की ते येऊन तुपला धंदा बघ तिकडे, ती पलीकडे घेऊन जाय तिकडं, जेलात टाक नाही तर कुंकडं टाक, ते आमचे पोरं नाहीत. चांगली प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं. मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्यासमोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या, तेही हो म्हणलेत, धाराशिववालेसुद्धा हो म्हणलेत, कारण मी 5000 टँकर घ्यायचं म्हणतोय. आता मी कुठून घेणार, समाजाने घेतले तर ते येणार, त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचेत. आणि डॉक्टर बांधवांनीसुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी या आंदोलनातला महत्त्वाचा घटक डॉक्टर आहे, डॉक्टरांनी पण यायचं आहे. मुंबईला आपले ॲम्ब्युलन्स घेऊन, आपले डॉक्टर घेऊन 4-4 5-5 डॉक्टर 1000च्या आसपास आपल्याला ॲम्ब्युलन्स पण लागणार आहेत, आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे. आपल्याला ही लढाई जिंकायची, मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा. तुम्हाला तेच सांगतो की आता नाटक करायचं नाही, पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही. सरकारने, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाही, गृहमंत्र्यांनी नाही, सरकारने त्या भानगडीत पडायचं नाही. तुमच्यामुळं तुमचा तर कार्यक्रम होणारच होणार सरकारचा राज्यातल्या, पण तुमच्यामुळं मोदी साहेबाच्या सरकारला सुद्धा बट्टा लागणार आहे, त्यांचा बट्ट्याबोळ होणार आहे सगळा, कारण हे मराठी आहेत शेवटी. तुम्ही आमच्या आई बहिणीवरती हात टाकला, पुन्हा डबल त्या भानगडीत पडत नाही, काठीसुद्धा डावचायची नाही पोराला, काठीसुद्धा. हां,
आज मितीला राज्यात सुव्यवस्था आहे का?
मंगेश ससाने याच्यावरतीच म्हणतायत.
जाऊ द्या हो, कोणाचं नका विचारू साहेब, कसल्याला काय किंमत द्यायची, ज्याचं नावच माहीत नाही त्याचा प्रश्न विचारायचा तुम्ही.
सुव्यवस्था आहे का राज्यामध्ये? सुव्यवस्था आहे का पाटील साहेब? राज्यामध्ये आज सुव्यवस्था आहे? गृहमंत्री तेच आहेत, त्यांच्याकडेच तो अधिकार आहे. राज्यातली सुव्यवस्था आहे का आज?
नाही नाही, त्याच्यावरती मी आता आज नाही बोलणार, पण आम्हाला मुंबईकडं निघताना एकाही पोराला आडवं पडायचं नाही.
राज्यभर सध्याला.
राज्यातलं पांदन रस्तासुद्धा सुरू राहणार नाही, पांदन रस्तासुद्धा. मग बाकीचं तुम्ही तुमचं बघून घ्या, पांदन रस्तासुद्धा सुरू राहणार नाही राज्यातला. माझ्या एकाही पोराला काठीसुद्धा अशी ओव्हर खाडली नाही पाहिजे कुठंच. पोलिसांच्या बळावरती मराठ्यांवरती अन्याय अत्याचार करायचा बंद करायचं. आम्ही शांततेत येतोय आणि आम्ही सिद्ध करून दाखवलंय. मुंबईत जाऊन सुद्धा करोडो लोक गेलते, शांततेत गेले, शांततेत वापस आलेत. ही पहिली देशाच्या पाठीवर, जगाच्या पाठीवर मराठ्यांची जात अशी की शांततेत जाऊन शांततेत आली. आणि मी माझ्या समाजाला आव्हान केलं आहे, फक्त तुम्ही शांत यायचं आणि शांत जायचं, आरक्षण देण्याची जबाबदारी आमची आहे, तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं, काही गरज नाही दगडफेकीत जाळपोळीची. जो करीन त्याला धरून पोलिसात गाडीत फेकून द्यायचं, अजिबात नाही. पण नाटकं जर केले तर ते सरकारला जड जाणार. आम्ही शांततेत देणार आहेत, तुम्ही पुढून नाटक करायचं नाही.
जे तुमच्या उपद्रव मूल्य असेल किंवा उपयुक्तता मूल्यामुळे असेल, त्यांना काय नेमकं आव्हान कराल, जे समाजातील आहेत किंवा समाजाच्या बाहेरचे?
नाही, राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजाच्या लेकरांच्या अस्तित्वाचा विषय हा वेगळा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनाच आव्हान आहे, सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांना, की तुम्ही मुंबईला चला, लेकरा बाळांचं वाटोळं करू नका. तुमचे लेकरच तुम्हाला एक दिवस शाप शिवाय देते आणि माझा शब्द लक्षात ठेवा, कारण पोरं तुम्हाला विचारणार आहेत, बाबा तुम्ही सत्तेत होतात, माझ्या भविष्याचा प्रश्न होता, माझ्या शिक्षणाचा नोकरीचा प्रश्न होता, तुम्ही मुंबईला गेला नाहीत, आमचं वाटोळं केलं. त्याच्यामुळं विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, सगळ्याच मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. शाप शिवाय लेकरांच्या खाऊ नका, लेकरा बाळांना आयुष्यातून मोठं करण्याच्या मागं लागा. त्यासाठी सगळेची सगळे, आज जर तुम्हाला कोणाच्या वतीनं फोन नाही आला तर मी सोलापुरातून महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना, गरीब शेतकरी मराठ्यांना, शिक्षक, डॉक्टर, वकील, राजकारणी मराठे, एसटीत असणारे, आरोग्यात, रेल्वेत असणारे, माथाडी कामगार, डबेवाले, टेम्पो आणणारे, रिक्षा आणणारे, ट्रॅक्टर आणणारे, सगळे जेवढे मराठी आहेत, टपऱ्या चालवणारे, हॉटेल चालवणारे, सगळ्यांना माझं आव्हान आहे की तुम्हाला हात जोडून विनंती आहे की मराठ्यांच्या विजयासाठी, गरिबाच्या लेकरासाठी, आरक्षण जिंकण्यासाठी मुंबईकडे चला. आज माझ्याकडून तुम्हाला राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून निमंत्रण आहे, सगळेचे सगळे एक दिवस मुंबईकडे निघा. फक्त तुम्ही एकच दिवस या, मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आमची.
करून ती मारहाण केली, त्या नेत्याचं नाव काय आहे?
आता तर 1.5 वर्ष तेच सांगतो, तुम्हाला माहीतच नाही काय. <laughs> देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस गृहमंत्री होते. इतका क्रूर हल्ला ह्या राज्यात, प्राणघातक हल्ला कधीही मायमावलीवरती झाला नव्हता. मला ते विषय काढला ना, मला खूप हे होतं. तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या डोळ्यानं रक्त सांडताना माईचं बघितलेलं आहे. श्रीमंताची आई असली तरी आई हे, आमची फाटक्या कपड्यातली आई असली, बाप असला तरी तो बाप हे आणि आई आहे. ज्यावेळेस त्याचं रक्त सांडतं त्यावेळेस घालमेल होती. तो विषय निघाला, आम्ही डोळ्यांनी बघितलं, रक्ताच्या थारोळ्यात आमची आई पडलेली. तुमची श्रीमंताची आई आहे म्हणून तुम्हाला ती आई वाटते आणि आमची गरिबाची आई म्हणून आई वाटत नाही. ही भेदभाव करणारा गृहमंत्री आम्हाला मान्य नाही. कारण इतकी क्रूर हाल, बारीक बारीक लेकरांना गोळ्या घातल्या, गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीच्या दस्त्यानं डोके फोडले गेले की 30-30 40-40 टाके आमच्या मायमावल्याच्या डोक्यात पडले. ते रक्त महाराष्ट्र कधी विसरलं नाही आणि विसरणारसुद्धा नाही. आजही आंतरवाली हल्ले नाही. तुम्ही आत्ताही आंतरवालीत कुणी पण आलं ना तर कित्येक तरी म्हातारे माणसं आमचे बाजावरती झोपलेले आहेत की कुणाचे गुडघे मोडलेत, कुणाच्या पोटात गोळ्या गेल्या तर त्या मासाला गुंतून बसल्यात तर निघत नाहीत. कुठल्या डॉक्टरांना लीलावती हॉस्पिटलच्या डॉक्टरांनासुद्धा निघल्या नाहीत आजपर्यंत. काही काहींच्या छातीत गेल्यात तर तिथं मासानं त्याला चौकून आटोळा पेटोळा घातलाय, निघत नाही आहेत. आमचे हाल आम्हाला माहिती आहेत. इतके क्रूर हाल केले ते काय देवेंद्र फडणवीस काय आमचे शत्रू नाही.
ते काय दुश्मन नाही, वैरी नाही, पण ते हल्ला केल्यापासून आपल्या मनातून तो माणूस उतारला. कारण इतका क्रूर हल्ला केला तो, इतका प्राणघातक होता की बारीक बारीक लेकरं नाही बघितले होती. किंकाळी काय होती ना त्यावेळेस तुम्ही असतात तर बेशुद्ध पडला असतात. इतका आक्रोश आणि किंकाळ्या होत्या की त्या काळात ते कोण आदिलशाही का कोण होत्या त्यांनीसुद्धा केला नसेल इतका क्रूर पद्धतीचा हल्ला तो होता. माय माऊली आकांताने ओरडत होती की मला वाचवा, थेंबर पाणी तरी द्या, कोणी ग्लास, कोणी नव्हतं. नुसत्या धुराच्या त्या नळकांड्या आणि गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीचे दांडे, ते हातातले दांडके मोडल्याच्या नंतर आमच्याच इटाने आमच्याच लोकांना मारलं गेलं, महिलांना. हे साधा विषय नाही आहे. म्हणून आता नाटकं करायचे नाही. एकदा झालं झालं.
तुमच्या उपद्रव मूल्य असेल किंवा उपयुक्तता मूल्यामुळे असेल, त्यांना काय नेमकं आव्हान कराल जे समाजातील आहेत किंवा समाजाच्या बाहेरचे?
नाही, राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजाच्या लेकरांच्या अस्तित्वाचा विषय हा वेगळा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनाच आव्हान आहे, सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांना, की तुम्ही मुंबईला चला, लेकरा बाळांचं वाटोळं करू नका. तुमचे लेकरच तुम्हाला एक दिवस शाप शिवाय देते आणि माझा शब्द लक्षात ठेवा. कारण पोरं तुम्हाला विचारणार आहेत, बाबा तुम्ही सत्तेत होतात, माझ्या भविष्याचा प्रश्न होता, माझ्या शिक्षणाचा नोकरीचा प्रश्न होता, तुम्ही मुंबईला गेला नाहीत, आमचं वाटोळं केलं. त्याच्यामुळं विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, सगळ्याच मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. शाप शिवाय लेकरांच्या खाऊ नका, लेकरा बाळांना आयुष्यातून मोठं करण्याच्या मागं लागा. त्यासाठी सगळेचे सगळे, आज जर तुम्हाला कोणाच्या वतीनं फोन नाही आला तर मी सोलापुरातून महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना, गरीब शेतकरी मराठ्यांना, शिक्षक, डॉक्टर, वकील, राजकारणी मराठे, एसटीत असणारे, आरोग्यात, रेल्वेत असणारे, माथाडी कामगार, डबेवाले, टेम्पो आणणारे, रिक्षा आणणारे, ट्रॅक्टर आणणारे, सगळे जेवढे मराठी आहेत, टपऱ्या चालवणारे, हॉटेल चालवणारे, सगळ्यांना माझं आव्हान आहे, तुम्हाला हात जोडून विनंती की मराठ्यांच्या विजयासाठी, गरिबाच्या लेकरासाठी, आरक्षण जिंकण्यासाठी मुंबईकडे चला. आज माझ्याकडून तुम्हाला राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून निमंत्रण आहे, सगळेचे सगळे एक दिवस मुंबईकडे निघा. फक्त तुम्ही एकच दिवस या, मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आमची.